सेशन 2 सुरू करत आहोत गणित. तर पहिले सेशन बघितलं आपण मराठी व्याकरण संधी हा टॉपिक बघितला. तो टॉपिक सध्याला युट्यूबला अपलोड केलेला आहे. तो टॉपिक ज्यांनी बघितला नाही तो टॉपिक जाऊन बघू शकता. आता दुसरा सेशन आहे आपलं गणित. समोर आहे बसा इथं. हो, समोर. तर बघा गणितमध्ये आपण काय चालू आहे, आपल्या संख्यावर सगळे प्रश्न चालू आहेत. 1 ते 100 संख्येवर आपली उदाहरणं पाहून झालेली आहेत. तर आता आपण काय बघतोय, काल काय बघितलं होतं आपण, काल काय बघितलं होतं आपण, एक अंकी संख्या तयार करणे, दोन अंकी संख्या तयार करणे व त्यांची बेरीज करणे हे बघितलं होतं. तर आज आपल्याला बघायचं आहे खिळे आणि पान क्रमांक घालणे. खिळे आणि पान क्रमांक घालणे हा टॉपिक अतिशय महत्वाचा आपल्या परीक्षेला पडतो. तर आपण बघा, चला सुरुवात करूया. हेडिंग द्या तुम्ही, खिळे आणि पान क्रमांक घालणे. चला चला घ्या, पहिलं उदाहरण घ्या. एका 150 पानांच्या पुस्तकाला, एका 150 पानांच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी, पान क्रमांक घालण्यासाठी एका 150 150 पानांच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी कॉमा संख्येतील प्रत्येक अंकाला, संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे, एक याप्रमाणे मुद्रकाला किती खिळे जुळवावे लागतील, मुद्रकाला किती खिळे जुळवावे लागतील. प्रश्न एकदा समजून घ्या, सोपा प्रश्न आहे, लक्ष द्या एकदा. प्रश्न लिहिला समोर द्या, प्रश्न झाला असेल समोर बघा. पुस्तक किती पानाचं आपल्याकडे, पुस्तक पान 150 पानाचं पुस्तक आहे. टोटल जर आपण पुस्तक बघितलं तर 150 पानांचं पुस्तक आहे. आता काय करायचं सांगितलं का, त्या मुद्रक काय म्हणतो माहित आहे का? आता समजा आपण पुस्तक उघडलं, समजा हे पुस्तक आहे, या पुस्तकात समजा एक पहिलं पान आहे, त्याला पान क्रमांक द्यायचा आहे. काय द्यायचा आहे? पान क्रमांक द्यायचा. तर आता तो त्या पान क्रमांक एक अंक, आता हे अंक किती आला, एक आकडा टाकला तर एक खेळा मारा. किती खेळा मारायचा म्हणजे एका अंकाला एक. पुढलं पान उघडलं, किती पान नंबर असणार, 2. किती खेळा मारणार, एकच मारा, एका अंकाला एक. थोडक्यात लक्षात द्या, समजा तुम्हाला पान क्रमांक द्यायचा आहे तर तुम्ही कीबोर्डची बटणं किती दाबताय. आता पुढला पान क्रमांक 3 आहे, पुढला पान किती आहे, 3 आहे. तर तुम्ही किती बटणं दाबणार कीबोर्डची, एकच. करेक्ट. म्हणजे थोडक्यात सांगतो, त्याबद्दल एकच खेळा मारायचा. पुढं पान क्रमांक समजा पुढं पान क्रमांक 10 आला, पुढं पान क्रमांक किती आला, 10. समजा इथं 10 आला पान क्रमांक, तुम्ही कीबोर्डची बटणं किती दाबणार, 2. तर 2 खेळ मारायचे.
समजा आता पान क्रमांक समजा 70 आला, पान क्रमांक किती आला इथं? 70. तुम्ही कीबोर्डची बटन किती दाबणार? 2. तर 2 खेळ, म्हणजे दोन अंक आहेत, 7 आणि 0, 2 अंक म्हणून 2 खेळ. समजा आता पुढला पान क्रमांक आहे 100, पुढला पान क्रमांक किती आहे? 100. कीबोर्डची किती बटणे दाबणार? 3. मग किती खेळ मारायचं? 3च खेळ मारायचं. या सांगतो प्रमाणे असा प्रश्न आहे. याप्रमाणे 1 ते 50 पानांचं पुस्तक आहे, म्हणजे 150 पानांचं पुस्तक आहे. तर तुम्हाला एकूण किती खेळे लागतील? काय प्रश्न विचारला? एकूण किती खेळे? एकदम सोपं आहे, बघू आपण, लक्ष द्या, सोपं आहे. समजा आपल्याला माहित आहे एक अंकी 1 ते 9 पर्यंत पान क्रमांक 1 ते 9 प्रत्येक पानाला एक खेळा, प्रत्येक पानाला किती खेळा लागणार? एकूण पानं किती आहेत? 9 पानं, प्रत्येक पानाला एक खेळा म्हणून 9 खेळे झाले. किती खेळे झाले? कळलं क्लिअर? चला पुढला पान क्रमांक किती असणार? 10. 10 पासून 99 पर्यंत इथं 2 अंकी, एकूण किती पानं झाली? 90 पाने झाली. किती पाने झाली? 90. एका पानाला किती खेळ लागणार इथं? 2 अंकी म्हणून किती लागणार? 2. म्हणजे एकूण किती खेळ गेले बघा? 180 खेळ. किती खेळ गेले? म्हणजे आपल्याला आता 1 ते 99 पर्यंत झाले. किती झालं? 1 ते 99. आपण थोडक्यात 100 पण घेऊन टाकू. समजा 100 एकच नंबर पान आहे, किती अंकी आहे? याला कॉम्प्युटर किती बटणं दाबणार? एकच पान आहे म्हणून, आणि ह्याला 3दा बटणं दाबावं लागते म्हणून 3 खेळ, म्हणजे झाली 3. म्हणजे थोडक्यात आपण बघितलं आता 1 ते 100 पानांना एकूण किती खेळ लागतील बघा. ह्यांची बेरीज केली 189 आणि 3 192, म्हणजे 100 पाना, 1 ते 100 पानाला किती खेळ लागतात? 192. आता आपल्याला अजून वर किती पानं आहे? किती पानं आहे वर? 50 पानं असेल. किती पानं आहे ती? 50. पण आता ती सुरुवात कुठून होते बघा, 101 पासून. कुठून सुरुवात आहे? 101 पासून. शेवट किती आहे? 150. 150 आहे ना? मग किती अंकी येते ही? 3 अंकी येते. पण पानं बघा एकूण म्हटलं तर पानं 50, एकाला 3 बटन दाबा असतील, टोटल खेळ किती जाणार? 150. किती खेळ जाणार? 150. जर बेरीज केली 192 अधिक 150 तर उत्तर येते 200, 300, 342. किती उत्तर येणार? 342 खेळ लागणार. म्हणजे आपल्याला टोटल किती खेळ लागणार? 342. लिहून घ्या. समजतंय का बघा? समजलं? हा, लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा फक्त, ही खूप महत्वाचं आहे. आता हे आता नंतर काढत बसा नाही, एकदा पाठ करून ठेवायचं. 1 ते 100 पानांना 192 खेळ लागतात, हे पाठच करून ठेवायचं.
कुठं बाय येतं ना? हा, 10 ते 99 पर्यंत एकूण एकूण किती किती संख्या येते? 89 येते का? हा, मग 11 पासून 99 म्हणलं किती येतील? 11 पासून 99 पर्यंत म्हणल्यावर येते त्या 89. ही 10 पण 10 लागते आपल्याला खाल्ले एकदम संख्या 10ची आहे ना. 10 10 कुठे येते? एक नंबर लाईन 10 खाली येते ना 10. पण 11 पासून 99 म्हणल्यावर 99 89 आल्या. किती आल्या? 89. आणि ही 10 90 किती येते त्या? हा, खूप महत्वाचा सांगतो प्रश्न आहे. IMP सगळे प्रश्न आहेत बरं का, परीक्षेला पडतात प्रश्न. कुठं पण जावा परीक्षेला हे प्रश्न बेसिक प्रश्न आहेत, पडतात आपल्या परीक्षेला. चला घ्या पुढला आता देवा पुढला टाईप. 180 पानांच्या पुस्तकावर, 180 पानांच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यास, पान क्रमांक घालण्यास मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? चला, आता पुस्तक किती पानांचं बाळांनो? 180 पानांचं पुस्तक आहे. चला. आता तुम्हाला 1 ते 100 तरी पाठ करून ठेवायचा, 1 ते 100 पाठच करायचं. पुस्तक आहे 180 पानांचं. चला, 1 ते 100 पर्यंत पान क्रमांक घालण्यास मुद्रकाला किती खेळ लागतील? आपण बघितलंय 192. किती खेळ लागतील? 192. हे लिहून ठेवायचं, हे तुमचं पाठ झालं. हे पाठच करा. आता 101 पासून कुठपर्यंत? 180 पर्यंत. तर पान क्रमांक 101, कारण 100 संपलं, ते 180. एकूण किती पाने आहेत बाळांनो?
80. किती पान आहे ते? 80. मग आता हे पान क्रमांक किती आहे? 101. म्हणजे किती बटन दाबा की कीबोर्डची आपल्याला 100 टाईप करण्यासाठी? 3. म्हणजे प्रत्येक पानाला 3 बटन दाबा, म्हणजे प्रत्येक पानाला 3 खेळ. म्हणजे 80 गुणुले 3, 8 त्रिक 24, 240 खेळ लागणार. किती खेळ लागणार त्या 80 पानांना? आणि आधी 100 पानाला 192. दोन्हींची बेरीज करा. 2 आणि 0 2, 4 9 13, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4. किती खेळ लागणार? 432 खेळ लागणार. सोपं आहे का? एकदम सोपं आहे, फक्त समजून घ्या व्यवस्थित. आदित्य बरोबर आहे? जमलं? व्हेरी गुड, जमतंय आता. हो घ्या आता. 450 पानांच्या 450 पानांच्या एका गणितच्या पुस्तकावर एका गणितच्या पुस्तकावर एका गणितच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी पान क्रमांक घालण्यासाठी कॉम्प्युटरवरील कीबोर्डवरील किती कीज दाबाव्या लागतील? किती कीज दाबाव्या लागतील? बघा आता, आता कीबोर्डची बटन किती दाबावी लागतील म्हणजे पान क्रमांक घालण्यासाठी. हा पुस्तक किती पानांचं बाळांनो? 400 पान, 450 पानांचं पुस्तक आहे. 450 पाना पुस्तक आहे. सुरुवात केली आपण 1 नंबर पान टाकण्यापासून 100 पर्यंत आपल्याला माहित आहे. एकूण किती बटणं दाबले आपण? 192. 1 ते 100 192. आता सुरुवात कुठून होणार? 101 पासून. शेवट कुठून होणार? 450. म्हणजे किती पानं झाली बघा 101 पासून 450 पर्यंत. 450 मध्ये पहिली 100 गेली, म्हणजे राहिली किती आता? 350. एका पानावर किती बटणं दाबणार? 3. एका पानावर करेक्ट 3 बटणं दाबणार. चला मग टोटल किती बटणं झाली? 35 3 10,050 का 1050, 1050 एवढं की दाबा लागल्या 350 पानासाठी. पण पहिल्या 100चे 192 ॲड करा, 192 ॲड करा, त्याच्यात किती होणार? 1242. 1242 आपल्याला की दाबा लागतील. किती स्ट्रोक दाबा लागतील? 1242 की स्ट्रोक. या टाईपचं उदाहरण.
चला, एका मुद्रकाने पान क्रमांक घालण्यासाठी 267 खिळ्यांचा वापर केला, 267 खिळ्यांचा वापर केला, तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील? पाने आता उलट विचारले आपल्याला, तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील? किती पाने असतील? समजते बघा, सोपं आहे. धनश्री काय प्रश्न विचारला बघा. समजा हे पुस्तक आहे, हे काय पुस्तक आहे, काय ते पुस्तक आहे, या पुस्तकाला किती पानं आहेत माहित नाही आपल्याला. पाने माहिती आहे का? नाही, पाने माहित नाही, पण या पानासाठी वापरलेले खेळ माहिती आहेत. खेळ किती वापरले तर 267 खेळ वापरले. तर त्यांनी विचारले पानं किती, किती पानं आपल्याला माहित आहे. साधी गोष्ट आहे, लक्ष द्या, एकदम सोपं आहे किरकोळ. पान क्रमांक जर 1 ते 100 पर्यंत असेल तर किती खेळ लागणार नाही? 192 खेळ. किती खेळ लागणार? 100. मग हे 192 पेक्षा मोठं आहे 267, याचा अर्थ पुस्तक 100 पानापेक्षा जास्त. क्लिअर कळलं तुम्हाला? माझं किती जास्त आहे बघू. 100 पानं, आधी 100 पानं क्लिअर झाले 192. 267 मधून 192 वजा करू आपण. 267 मधून 192 वजा केला 5, 26 मधून 19 किती राहते 7, म्हणजे 75 खेळ एक्स्ट्रा राहिले. किती खेळ एक्स्ट्रा राहिलं? 75. जा क्लिअर कळलं? पहिली 100 पानाला 192 गेलं, आता 75 खेळ राहिले. किती खेळ राहिलं? मग आता इथून सुरुवात होणार 101 पासून. कुठून सुरुवात होणार? 100. एका पानाला किती खेळ लागणार? 3 खेळ लागणार. किती खेळ लागणार? अशी किती पानं आहेत आपल्याला माहित नाही, अशी किती पानं आहेत माहित नाही, पण आपल्याला माहित आहे की 75 खेळ गेले. किती खेळ गेलं?
बरोबर आहे का? मग काय करू, एका पानाला 3 खिळं तर 75 खिळं किती पानासाठी पुरतील, म्हणून ह्याला 75 भागिले 3 करू. 75 भागिले 3 करू. 3 1 3, 3 2 6, राहिलं 3 5 15. म्हणजे किती पानासाठी आता पुरतील? 25 पानासाठी. म्हणजे टोटल 125 पानं. किती पानं असतील? 125. मी आपलं पुस्तक आहे 125 पानं. कळलं? लिहून घ्या. तिथे कळलं का? नाही कळलं तर लिहून घ्यायचं, पुढलं कळते ऑटोमॅटिक. किती उरले त्याला फक्त 3 भागात. किती भागाचं? किती उरले त्याला 3 भागात, तेवढे पानं त्यात ऍड करून टाका. चला, समजलं? नाही समजलं तर पुढलं उदाहरण बघा करून. चला, एका मुद्रकाने एका पुस्तकावर एका मुद्रकाने एका पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी कीबोर्डच्या 492 कींचा वापर केला. कीबोर्डच्या 492 कींचा वापर केला तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? त्या पुस्तकाला एकूण पाने किती? बघा, तुम्हाला जमलं पाहिजे. एकदम सोपा प्रश्न दिलाय. सगळं जमतंय बघा. एक पुस्तक आहे, माहीत नाही किती पानं आहे ती, पानं याची माहीत नाही आपल्याला, पण त्यासाठी की स्ट्रोक म्हणजे किती खिळे वापरले हे माहीत आहे, कॉम्प्युटर किती बटणं दाबली हे माहीत आहे. कॉम्प्युटर किती बटणं दाबली? 492. 492 कॉम्प्युटरची बटणं दाबावं लागली तर किती पानासाठी वापरले असतील बघू आपण. आपल्याला पहिल्यांदा माहीत आहे 1 ते 100 पाने असतील, तर त्यासाठी कॉम्प्युटरची 192 बटणं दाबावं लागतात. किती बटणं दाबावं लागतात? 192. बरोबर आहे का? पहिल्या 100 पानासाठी कॉम्प्युटरची आपण 192 बटणे दाबणार. दाबली. टोटल बटणे किती दाबली आपण? 492. त्यापैकी 100 पानाला 192 गेली. 492 मधून आपण 192 वजा करू, उरली किती खाली बटणं? 300 बटणं. 300 बटनासाठी आपण 300 बटणं किती पानासाठी दाबले असतील? आता एक 100च्या पुढे सुरुवात होते 100. याच्यावरून कळलं की आपल्याला पुस्तक 100 पानांच्या पुढे आहे बाबा. पुस्तक किती पानाच्या पुढे आहे? 100 पानांच्या पुढे आहे. पण मग आता 300 बटणं किती तुम्हाला माहित आहे. इथून पुढे जर जायचं असेल तर आपण एका पानासाठी 3 बटन दाबतो. किती बटन दाबतो? दाबतो ना एका पानासाठी 3. किती पान आहे पुस्तक आहे? किती पान आहे? उत्तर आलं का? नाही आलं. 492 मध्ये 192 वजा केलं, राहिलं 300. 300. मग आता 300 भागिले 3 करा फक्त. 300 भागिले 3 करा. किती? 3 भागिले किती केले? 3. काय केलं तर तिथून पुढे पान क्रमांक 101, 102, 103. 101 जर टाकायचा असेल तर किती बटणं दाबणार? 3. म्हणजे एका पानाला 3 बटणं गेली. किती बटणं गेली? 3. मग ही टोटल किती बटणं आहे ती? 300. 300 भागिले 3 केलं तर किती? म्हणजे 100 पानासाठी आपण 300 बटणं वापरले. मग ही आधीची 100 आणि आताची 100, म्हणजे थोडक्यात 101 पासून कुठपर्यंत झालं? 200. तर पुस्तक आपलं किती पानाचं आहे? 200. कळते का? चला लिहून घ्या. समजतंय? या पद्धतीने लिहून घ्या, एकदम सोपं आहे. पहिली 100 पानं आणि दुसरी 100, 100 अधिक 100, टोटल 200 पानं. चला झालं का? झालं. ओके, काय अडचण? देऊ का अजून ह्या टाईपचे एक? आता आलं पाहिजे. चला घ्या. एका मुद्रकाने एका पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी, एका मुद्रकाने एका पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी एकूण 342 खिळ्यांचा वापर केला. 342 खिळ्यांचा वापर केला.
तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील? बघा तुम्हाला आलं पाहिजे सगळ्यांना हे. तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील? पानं माहीत नाही ती, पण खिळं माहिती आहेत आपल्याला. एक पुस्तक आहे, सांगा उत्तर किती येतं रे? यश, व्हेरी गुड, शाबास. पहिलेच गणित आहे, उलट फक्त दिले करून. हा तसं असते पण निसर्ग. हा चला, एकूण किती खिळं वापरले तर 300, 300 किती? 42. तर पानं विचारली ती आपल्याला माहीत आहे 1 ते 100 पर्यंत, ते 100 पानासाठी 192 खिळे वापरले. किती खिळे वापरणार? 192. तर आपण टोटल वापरले 342. 342 वजा 192 करा, किती येतं उत्तर? एक नाही नाही, उत्तर किती येतंय? 150 येत असेल. 150. उत्तर किती येणार? 150. बरोबर आहे, 150 वजा केले 150. चला मग आता 150 खिळे शिल्लक राहिले. पान क्रमांक सुरुवात होणार 101 पासून, म्हणजे एका पानाला 3 खेळ. एका पानाला किती खेळ? 3 खेळ. तर 150 भागिले 3 करा, उत्तर किती येणार? 50 पाने. म्हणजे वरती 50 पाने, म्हणजे टोटल झाली 150. ही पहिली 100 पानं, ही 50. टोटल पानं किती झाली? 150. पुस्तकाला किती पानं आहे ती? समजलं? काय अडचण कुणाला? कायच नाही ना? एकदम सोपं आहे, कळलं का?
चला, झालं. तर लक्षात ठेवा, हे 1 ते 100 सांगतो अंकावर हे सगळे प्रश्न होते. 1 ते 100 सांगतो अंकावर सगळे प्रश्न. चला, वह्या बंद करा सगळ्या. आता एकदा वह्या बंद करा. आपण बघितलं, पहिल्यांदा सुरुवात केली होती 1 ते 100 अंकावरील प्रश्न म्हणल्यावर सोपं वाटलं होतं, पण पुढे जाईल तसं आपल्याला कळलं. तर एकदा रिव्हिजन टाकू आणि थांबूया. चला बघा, 1 ते 100 अंक, 1 ते 100 संख्या आहे. एकूण संख्या किती झाली? 1 ते 100 मध्ये किती संख्या येत्या? 100. किती संख्या येत्या? 100. एक अंकी संख्या किती येत्या? 9. दोन अंकी संख्या 90. तीन अंकी संख्या एकच. तीन अंकी संख्या किती येत्या? एकच. बरोबर. एकूण संख्या झाल्या 100. बरोबर. मला सांगा, अंक आणि संख्येत काय फरक आहे? अंक आणि अंक हा एकटा असतो असेल. अंक कसा असतो? एकटा असतो. संख्या एक पासून कितीही मोठी असू शकते. संख्येत कितीही अंक असतात. संख्येत कितीही अंक. समजा आपण संख्या लिहिली 100. 100 मध्ये तीन अंक आहेत. किती अंक आहेत? तीन. संख्या लिहिली आपण एक, एकच अंक आहे, संख्या एक आहे. समजा आपण पुढे लिहिलं 10,000 लिहिलं. किती लिहिलं? 10,000. तर किती? तर 5,000. एकूण किती अंक त्यात? पाच अंक. या सांगतो पद्धतीनं अंक हा एकटा असतो, संख्या अंकांची मिळून बनते. चला पुढे बघा, आपण त्यानंतर काय बघितलं होतं? संख्येचा आपण बायोडाटा बघितला होता. काय बघितलं? अंकांचा बायोडाटा. 1 ते 100 अंकात शून्य हा अंक किती वेळा येतो? 11. शून्य अंक किती वेळा येतो? 11. शून्यापासून तयार होणारी संख्या 10. शून्य एकदाच वापर होणार 9 वेळा. बरोबर आहे. शून्यात बघितलं तर यानंतर एक, यानंतर एक. एक हा अंक 1 ते 100 संख्येत किती वेळा वापरला जातो? 21 वेळा. तब्बल बघा, सगळ्यात जास्त वापरला जाणारा अंक म्हटलं तर एक आहे. किती आहे? एक. तो तब्बल किती वेळा वापरला जातो? 21 वेळा. संख्या किती तयार होते त्या? 20 संख्या. संख्या किती तयार होते त्या? 20. एकदाच वापर 19. एकदाच वापर 19. करेक्ट झालं. चला, दोन अंक 1 ते 100 20 वेळा. किती वेळा? 20. एकूण संख्या, एकूण संख्या 19. एकदाच वापर 18. बरोबर आहे. चला, तीन. तीन पासून एक 100 अंकात तीन किती वेळा वापर जातो? 20 वेळा. एकूण संख्या 19. एकदाच वापर 18. दोनदा वापर एकदा. 1 ते 100 अंकामध्ये तीन दोनदा कधी वापरते ती? एकाच अंक संख्येत तीन एकदा 33 मध्ये. किती मध्ये? 33 मध्ये. समजलं? लक्षात ठेवा. मग असं 2 पासून 9 पर्यंत प्रत्येक अंक 1 ते 100 संख्येत किती वेळा येतो? 20 वेळा येतो. किती वेळा येतो? 20 वेळा. एकूण संख्या किती म्हणतात? 19 म्हणतात. एकदाच वापर 18. तेव्हा सांगतो आपण हे सगळ्या संख्येचा काय बघितलं होता? बायोडाटा बघितला होता. बघितलं होता. संपलं. यावर आपण याच्यावर जे प्रश्न बघितले, परत आपण काय बघितलं पुढे जाऊन? पुढे जाऊन काय बघितलं तर काल टॉपिकला काय बघितलं? काल टॉपिकला आपण एक 100 प्रश्न बरोबर बघितलं, पण काय बघितलं होतं? समजा तुम्हाला 3 अंक दिलं, 3 अंकी संख्या बनवा, किती बनतं? ते संख्या बनवणे, बेरीज करणे, बरोबर आहे. एक अंकापासून एक अंकी संख्या किती बनतील? 1. 2 अंक आहे, 2 अंकी संख्या किती बनतील? 2च. 3 अंक दिलं, 3 अंकापासून 3 अंकी संख्या किती बनतील? 6 बनतील. 4 अंक दिलं, किती अंक दिलं? 4, 2 4 समजा काय अंक दिलं, त्यापासून 4 अंक संख्या किती बनतील? 24. किती बनतील? 24. 5 अंक दिलं की संख्या बनतील 120. किती बनतील? 120. या पद्धतीने, बरोबर आहे. 6 अंक म्हटले की 720 असं पुढं होतं. सगळं सांगतो या पद्धतीने वाढत जातं. ते प्रश्न बघितले आपण काल, त्यांची बेरीज बघितली. आज राहिले होतं काय आपलं खिळे आणि पान क्रमांक घालणे. हे अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. आपलं 1 ते 100 अंकापासून सगळे प्रश्न संपले, लक्षात ठेवा. उद्यापासून आपण भागाकार सुरू करणार. काय सुरू करणार आहे? भागाकार. ज्या विद्यार्थ्यांना भागाकार येत नाही, कळलं का? ज्या विद्यार्थ्यांना गुणाकार येत नाही, ज्या विद्यार्थ्यांना बेरीज येत नाही, ज्या विद्यार्थ्यांना वजाबाकी येत नाही, त्यावर्षी सगळे प्रश्न बघणार आहे. तिथून आपण आता बेसिक सुरू आहे. पण सांगतो तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आधी इथपर्यंत तुमचा डेटा कव्हर करून ठेवा, कारण इथपर्यंत सगळे 1 ते 100 पर्यंत आहे. कसं होतं 1 ते 100 सांगतो की जास्तीत जास्त पडलेले प्रश्न येतात, त्यामुळे 1-2 वेळा तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. तर सांगतो झोपताना साधा व्हिडिओ लावून ठेवा, झोपताना जवळ लावून ठेवा, ऐकू येतं आपल्याला, कमीत कमी कानावर पडतं काय सांगितलंय. वही घेऊन बसा, पुस्तक घेऊन बसा आणि कळलं का? होमवर्क एक भरपूर उदाहरण आहे होमवर्कचं. पंडित राणे सरांच्या पुस्तकाला आपण शिकवलंय, ते पुस्तक वापरा, जास्तीत जास्त उदाहरणं त्यातली सोडवा. नाही आले तर मला विचारा. जे तुम्हाला टाईप शिकवले तेच परीक्षा पडतात लक्षात ठेवा. बिनकामाचे टाईप मी शिकवलेले नाही, जे आपल्या पडत नाहीत परीक्षेला ती शिकवायची गरज नाही. कारण तो पुस्तकाची लेंथ वाढवण्यासाठी, पुस्तकाची किंमत वाढवण्यासाठी लेखक काय करतात, त्यात एक्स्ट्रा घालतात. नवीन घातलं तर पुस्तक घेणार विकत ना. म्हणजे एका बाजारात पुस्तकाला नवीन पुस्तकाला जुनं आणि नवीन जाऊन बघितलं, कम्पेअर केलं की बाबा हाय तीच आहे, कशाला काय घ्यायची गरज आहे, हे चालतंय ना. मग नवीन घातलं तर घेणार पुस्तक आहे ना. मग ते त्यांचं काम असतं, पण लक्षात ठेवा. आपल्याला कळलं पाहिजे काय सोडायचं आणि काय घ्यायचं, काय सोडायचं आणि काय सांगतो घ्यायचं आपल्याला या आधी कळलं पाहिजे. त्यानुसार मी तुम्हाला शिकवतोय. काय तुम्ही अडचण येऊ नका, काय काळजी करायचं काम नाही. फक्त रेग्युलर रोजचा अभ्यास रोज करा. आता टॉपिक समजला, आता टॉपिक समजला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, त्याबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.